उपळे दलीत स्मशानभूमीची बिकट अवस्था, सुधारणा आवश्यक. बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला येथील दलीत स्मशानभूमीची अवस्था गेल्या 50 वर्षांपासून अत्यंत बिकट आहे. शेजारील शेतकऱ्याने स्मशानभूमीवर अतिक्रमण केले असून ग्रामपंचायत, भूमी अभिलेख आणि तहसीलदार कार्यालयाकडे वारंवार तक्रारी अर्ज करूनही कोणतीही दखल घेतली जात नाही आणि कुठल्याही प्रकारची कार्यवाही केली जात नाही. गावातील दलित व्यक्ती या परिस्थितीत बदल व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत, परंतु ते कॅमेरा समोर बोलण्यास घाबरत आहेत. 1. शेजारील शेतकऱ्याने स्मशानभूमीवर अतिक्रमण केले आहे, ज्यामुळे अंत्यविधी करताना अडचणी येत आहेत. 2. स्मशानभूमीत दहनशेड आणि लाईटच्या सोयी नाहीत, त्यामुळे पावसाळ्यात आणि इतर दिवशी अंत्यविधी करण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. 3. स्मशानभूमीत गावच्या घाण गटारीचे पाणी सोडले आहे, ज्यामुळे परिसरात अस्वच्छता आणि आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. ग्रामपंचायत, भूमी अभिलेख आणि तहसीलदार कार्यालयाकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही दखल घेतली जात नाही आणि कुठल्याही प्रकारची कार्यवाही केली जात नाही. दलित समुदायाला त्यांच्या अधिकारांसाठी लढा द्यावा लागत आहे आणि त्यांना अस्वस्थ परिस्थितीत अंत्यविधी करण्याची वेळ येत आहे. गावातील दलित व्यक्ती प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे खूपच अस्वस्थ आहेत, परंतु त्यांच्या समस्यांची जाहीरपणे मांडणी करताना ते कॅमेरा समोर बोलण्यास घाबरत आहेत. त्यांना भीती वाटते की त्यांच्या म्हणण्यामुळे त्यांना आणखी त्रास सहन करावा लागू शकतो. त्यांच्या सुरक्षेची आणि न्याय मिळण्याची खात्री नसल्यामुळे त्यांची व्यथा प्रकट करण्यासाठी त्यांना योग्य मंच मिळणे अत्यंत आवश्यक आहे. प्रशासनाने या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. अतिक्रमण हटवून स्मशानभूमीचे स्वातंत्र्य पुन्हा मिळवणे, दहनशेड आणि लाईटच्या सोयी उपलब्ध करून देणे, तसेच स्वच्छता राखण्यासाठी आवश्यक त्या सुविधा पुरवणे हे प्राथमिक उद्दिष्ट असावे. प्रशासनाने त्वरित कार्यवाही केल्यास दलित समुदायाला त्यांच्या हक्कांची पूर्तता मिळू शकेल आणि स्मशानभूमीत स्वच्छता आणि सुविधांची उपलब्धता होऊ शकेल. उपळे दलित स्मशानभूमीची अवस्था गंभीर आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे दलित समाजाला असंख्य अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या समस्येची त्वरित दखल घेऊन कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून दलित समाजाला त्यांच्या हक्कांची पूर्तता मिळू शकेल आणि स्मशानभूमीत स्वच्छता आणि सुविधांची उपलब्धता होऊ शकेल. प्रशासनाने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या समस्येकडे लक्ष देऊन त्वरित उपाययोजना कराव्यात, हीच अपेक्षा आहे. जर प्रशासनाने दखल घेतली आणि आवश्यक ती कार्यवाही केली तर उपळे दलित स्मशानभूमीची स्थिती सुधारेल आणि या परिसरातील लोकांना अधिक चांगल्या सोयी सुविधा मिळू शकतील. त्यासाठी प्रशासन आणि संबंधित अधिकारी यांनी तातडीने पावले उचलावीत, ही अपेक्षा आहे.